भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांच्या विरोधातला उमेदवार कोण या प्रश्नाचं उत्तर आता जवळपास मिळाल्यात जमा झालेलं आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांचं नाव आता फिक्स आहे. शरद पवार हे त्यांच्यासाठी विशेष आग्रही आहेत. मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये, म्हणजे 2014ला जी निवडणूक झाली आणि 2019ला जी निवडणूक झाली, या दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या उमेदवारीचा घोळ हा शेवटच्या क्षणापर्यंत होता. म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख निघून जायची वेळ येते त्यावेळेस एबी फॉर्म हा उमेदवाराला दिला जातो. आत्ता मात्र शरद पवारांनी डाव साधलेला दिसतो आणि वेळीच बाळ्यामामांचं नाव हे चर्चेत आणलेलं आहे. म्हणजे आता फक्त चर्चा आहे, प्रत्यक्षात बाळ्यामामांचं नाव डिक्लेअर कधी होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर वेळेवर नाव डिक्लेअर होऊन त्याचा काहीही उपयोग नसतो. कपिल पाटील यांचा प्रचार संपत आलेला असतो आणि त्यावेळेस उमेदवार कोण या प्रश्नाचं उत्तर मिळतं. यावेळेस बाळ्यामामांच्या पाठीशी शरद पवार हे ताकदीने उभे राहिलेले दिसतात. खरं तर जो शरद पवारांवर विसंबला त्याचा कार्यभार बुडाला असं सांगितलं जातं आणि म्हणूनच मोठी शंका उत्पन्न केली जात होती की शरद पवारांवर किती विश्वास ठेवायचा, ते बाळ्यामामा म्हात्रेंना नक्की तिकीट देतील का की बाळ्यामामांना वापरून घेऊन फेकून देतील. कारण ते अनेकांना सांगतात कामाला लागा आणि त्यांचं काम काढतात. त्याच्यामुळे शरद पवारांवर कुणीही विश्वास फारसा ठेवत नाही. म्हणजे 1978ला त्यांनी जो पुलोदचा प्रयोग केला, वसंतदादांना धक्का दिला आणि त्याच्यानंतर शेकाप असेल, जनता दल असेल, जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, आत्ताची ही उबाठा शिवसेना असेल, असे अनेक पक्ष त्यांनी जवळ घेतले आणि संपवले. अनेक संघटना म्हणजे कुणबी सेना असेल, आगरी सेना असेल, या सगळ्यांना गाजरं दाखवली आणि त्यांना नामशेष केलं. त्याचप्रमाणे अनेक उमेदवारांचा पद्धतशीरपणे त्यांनी काटा काढला. बाळ्यामामांच्या बाबतीमध्ये मात्र तसं होताना दिसत नाहीये. आतापर्यंत म्हणजे आत्ताच्या क्षणापर्यंत बाळ्यामामांचं नाव शरद पवारांनी चर्चेत ठेवलंय. खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल गांधी यांचा दौरा होतोय. एक दिवस ते मुक्कामाला राहणार आहेत. खरं तर तेव्हा आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागण्याच्या तोंडावरच राहुल गांधींचा दौरा होतोय. तिथे काँग्रेस ही आग्रही आहे. म्हणजे सध्या दयानंद चोरगे यांचं नाव पुढे आलेलं दिसतंय. इतर सगळी नावं जे आतापर्यंत चर्चेत होती काँग्रेसमधनं याला तिकीट मिळणार त्याला तिकीट मिळणार, ही सगळी जी नावं आहेत ही मागे पडताना दिसत आहेत आणि दयानंद चोरगेंसाठी काँग्रेस आता आग्रही आहे. मात्र त्याच वेळेस बाळ्यामामा यांचं नाव फिक्स झालेलं दिसतंय. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडलेला दिसतोय आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे जर हा मतदारसंघ गेला तर बाळ्यामामा म्हात्रे हे उमेदवार फिक्स असतील. मात्र आतापर्यंत तरी त्यांच्या नावाची घोषणा झालेली नाही. ती जर घोषणा वेळीच झाली आणि त्यांना जर खऱ्या अर्थाने कामाला लावलं, म्हणजे खरं तसं तर बाळ्यामामा आता प्रचार करतायत, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जात आहेत, बांधणी त्यांची सुरू आहे. मात्र जोपर्यंत त्यांचं नाव डिक्लेअर होत नाही, कारण जरी त्यांचं नाव डिक्लेअर झालं तरी काँग्रेस उठाव करेल, काँग्रेस आग्रही राहील, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत तो घोळ कायम राहणार आहे. आणि त्याच्या पूर्वीच कपिल पाटील यांचं नाव हे आधीपासून फिक्स आहे. म्हणजे आता महाराष्ट्रातील कुठल्याही उमेदवारांची नावं ही डिक्लेअर झालेली नाही. भारतीय जनता पार्टीने 195 उमेदवारांची घोषणा केलेली असली तरी महाराष्ट्रातील कुठल्याही उमेदवाराचं नाव हे जाहीर केलेलं नाही. ज्यावेळेस अमित शहांचा दौरा होईल त्याच्यानंतर म्हणजे 7-8 तारखेच्या नंतर ही नावं डिक्लेअर होतील. मात्र कपिल पाटील यांच्यासाठी त्याचा काही धोका नाहीये, कारण त्यांचं नाव आधीच फिक्स झालेलं आहे, त्यांना तिकीट हे मिळणारच आहे. आणि त्यांच्यासाठी जी रणनीती आखायची होती तीही भाजपने आखलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आता तिसरा उमेदवार कोण, हा तिसरा उमेदवार अपक्षाच्या रूपाने उभा केला जाईल, म्हणजे भाजपची ती रणनीती असेल. भिवंडीमध्ये 2 मुस्लिम उमेदवार उभे राहतील किंवा उभे केले जातील, तीही भाजपची रणनीती असेल. म्हणजे भाजपाची रणनीती या मतदारसंघासाठी आखून पूर्ण झालेली आहे. कपिल पाटील यांचे दौरे सुरू आहेत आणि त्याच वेळेस बाळ्यामामांचं नाव फक्त चर्चेत ठेवून हवा दिली जाते. म्हणजे खरं तर बाळ्यामामांचं नाव हे जर डिक्लेअर झालं तर खऱ्या अर्थाने प्रचारामध्ये रंगत येणार आहे. म्हणजे मतदारांना आतापर्यंत तिकीट कोणाला मिळणार हे काहीही कळायला मार्ग नाही. शरद पवार नेहमी बाळ्यामामांचं नाव घेत आहेत, चॅनल्सवाले किंवा अधिकृत ज्या काही सोर्स आहेत त्यांच्या माध्यमातून ही बाळ्यामामांचंच नाव येत आहे. म्हणजे प्रत्यक्षात बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यामध्ये ही लढत होणार असं आत्ता तरी दिसतंय. मात्र जोपर्यंत बाळ्यामामांचं नाव अधिकृतरित्या डिक्लेअर होत नाही तोपर्यंत प्रचारामध्ये रंगत येणार नाही किंवा मतदारांमध्ये त्या पद्धतीने हालचाली होणार नाहीत. म्हणजे सध्या तरी कपिल पाटील यांचंच पारडं जड दिसतंय. कपिल पाटील यांचं नाव फिक्स आहे, म्हणजे अजून उमेदवारी जाहीर व्हायची असली तरी कपिल पाटील यांचं उमेदवारी ही आता फिक्स समजली जाते, त्यांचं तिकीट कोणी कापणार नाही. आणि बाळ्यामामांचंही तिकीट आता फिक्स होईल असं दिसतंय, फक्त त्यावर शिक्कामोर्तब होणं बाकी आहे.